शहापूर पंचायत समितीचा भोंगळ कारभार.शासकीय वेळेआधीच कार्यालय होतात बंद. शहापूर तालुक्यातील ग्रामीण व आदिवासी जनतेचे यामुळे होत आहेत हाल. शहापूर पंचायत समितीच्या अनेक कार्यालयामध्ये कर्मचारी उपस्थित राहत नसल्याच्या तक्रारी. ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी याकडे लक्ष देणार काय, शहापूर तालुक्यातील नागरिकांचा सवाल. हे आहे शहापूर पंचायत समितीच्या पाटबंधारे विभागाचे कार्यालय. सदर कार्यालय पाच वा वाजेआधीच टाळे लावून बंद ठेवण्यात आले आहे. मुख्य म्हणजे शहापूर पंचायत समितीमध्ये कार्यालयात कर्मचारी हजर नसल्याच्या तक्रारी याआधी झाल्या आहेत, मात्र यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. पंचायत समितीमध्ये लोकप्रतिनिधी नसून प्रशासक असल्याने असा भोंगळ कारभार चालू आहे काय, असा सवाल उपस्थित केला जात आहे. शहापूरसारख्या आदिवासी व ग्रामीण भागातील नागरिकांना याचा त्रास होत असून कामानिमित्त अनेक किलोमीटर प्रवास करून आलेल्या नागरिकांना कर्मचारी व अधिकारी न मिळाल्याने परत जावे लागत आहे. शहापूरचे नवनियुक्त गटविकास अधिकारी व ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी याकडे लक्ष देणार काय? मुख्य संपादक योगेश हजारे, मी ठाणेकर न्यूज चॅनल, शहापूर.